ठाणे आणि परिसरातील वाहतूक कोंडी तातडीने दूर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्या. सर्व यंत्रणांनी समन्वय साधून खड्डेमुक्तीसाठी उत्तम तंत्रज्ञान वापरून हा परिसर वाहतूक कोंडी मुक्त करावा असे निर्देश शिंदेंनी दिले. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील नातेपुतेमध्ये होलार समाजाचा मेळावा संपन्न झाला. मेळाव्यात विविध मागण्या करण्यात आल्या होत्या. तर होलार समाज आर्थिक विकास महामंडळाला 50 कोटींचा निधी देण्याची घोषणा यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. बनावट दारूवर महागडे लेबल लावून केल्या जाणाऱ्या वाहतुकीवर दौंडच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतले. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई केली. यात पोलिसांनी 9 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. हिंगोलीच्या कळमनुरीत चिंचाळेश्वर महादेव मंदिरातून कावड यात्रा काढण्यात आली. आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते महाआरतीने यात्रेला सुरुवात झाली. वसमतचे आमदार राजू नवघरे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. या यात्रेत तरुणांचा मोठा उत्साह बघायला मिळाला. दिल्ली विधानसभेचे पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झाले. 8 ऑगस्ट पर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात शिक्षकांशी संबंधित एक नवीन विधेयक मांडलं जाणार आहे.
डिजिटल विधायी प्रक्रियाओं को सशक्त बनाने की दिशा में,
त्याचबरोबर हे अधिवेशन पेपरलेस स्वरूपात पार पडेल. आतापासून सर्व प्रक्रियात्मक काम डिजिटल पद्धतीने केलं जाईल.
डिजिटल विधायी प्रक्रियाओं को सशक्त बनाने की दिशा में।
झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे गंगाराम रुग्णालयात निधन झाले. 81 वर्षीय शिबू सोरेन किडनीशी संबंधित आजारामुळे गेल्या 1 महिन्यापासून रुग्णालयात दाखल होते. त्यांच्या निधनाच्या बातमीनं झारखंडमध्ये शोककळा पसरली आहे. उत्तर प्रदेशात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यामधील नदी नाल्यांना पूर आलाय. तसंच गंगा यमुनासह चंबळ नदीला आलेल्या पुरामुळे राज्यातील अनेक भागात परिस्थिती चिंताजनक बनली आहे. दरम्यान प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी 6 जिल्ह्यांच्या 6 कोर कमिटीसोबत संवाद साधला. या बैठकीत वॉर्ड निहाय थेट उमेदवार संदर्भात चर्चा झाली. मागील निवडणुकीत कोण निवडून आला, कोण इच्छुक आहे आणि कोण सक्षमपणे लढू शकतो या संदर्भात चर्चा करण्यात आली. आमदार परिणय फुंके नेमके कोणत्या शिवसेनेबद्दल बोलले माहीत नाही अशी प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावलेंनी दिली आहे. आपणच शिवसेनेचा बाप आहे असं वादग्रस्त वक्तव्य आमदार परिणय फुंकेंनी केलं होतं. त्यानंतर गोगावलेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मराठी भाषेसाठी आपण सर्वजण एका विचारानं आहोत अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. हिंदी बोलणाऱ्यांना मारपीट होत असेल तर हे राज्याला शोभणारं नसून मराठीसोबत हिंदीचा सन्मान केला पाहिजे ही राज ठाकरेंची भूमिका योग्य असल्याचंही बावनकुळे म्हणाले. वसई विरार महापालिका माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि त्यांच्या पत्नीला आज चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीने दिले. ईडीच्या अधिकाऱ्यांनी काही दिवसांपूर्वी अनिल कुमार पवार यांच्या घरी आणि मुंबई, पुणे, नाशिक आणि साताऱ्यातल्या 12 ठिकाणी मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यांतर्गत छापे टाकले होते.
पुण्यात मनसे विद्यार्थी सेनेचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी अमित ठाकरेंनी मुलींवर वाढत असलेल्या अत्याचारावर आक्रमक भूमिका घेतली. मुलींवर हात टाकणाऱ्यांचे हातपाय तोडून त्यांना पोलिसात दिलं पाहिजे असं वक्तव्य अमित ठाकरेंनी केलं. जळगावातील 40 गावात बंजारा समाज संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात मंत्री संजय राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं बंजारा समाज बांधव सहभागी झाले. समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रश्नावर या मेळाव्यात चर्चा केली. सांगलीच्या विठा इथं वकिलांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. वकील विशाल कुंभार यांच्यावर पोलिसांकडून चुकीच्या पद्धतीनं कारवाई करत ताब्यात घेण्यात आलं. सदरचा प्रकार कायद्याचं उल्लंघन करणारा असून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी वकिलांनी केली आहे. वर्ध्यात अनेक दिवसांनंतर पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. तसंच या पावसाचा फायदा पिकांना होणार असून शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. राज्यातील विविध विभागांच्या तसंच अनुदानित शाळांमध्ये तब्बल 71,000 शिक्षक कंत्राटी तत्वावर आहेत. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात तब्बल 16,000 कंत्राटी तत्वावरील शिक्षक कार्यरत आहेत. कंत्राटी आणि तासिका तत्वांवरील शिक्षकांची सर्वाधिक संख्या मुंबईतील शाळांमध्ये आहे. पुसदमधील मारवाडी खुर्द येथील हनुमान मंदिरातील नंदीला अखेरचा निरोप देण्यात आला. नंदीच्या निधनानंतर त्यांची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अनेक वर्षापासून या नंदीची पूजा केली जात होती. वाशिमच्या कामरगावमध्ये बजरंग दलाच्या वतीनं कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. परिसरातील ठिकठिकाणी कावडधारकांचं स्वागत करून जय भोलेनाथच्या गजरात महादेव मंदिरात जल अर्पण करण्यात आलं. या यात्रेला महिलांसह अनेक तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग होता. धुळे जिल्ह्यात पारंपरिक कानबाई उत्सवाची धूम पाहायला मिळाली. कानबाई उत्सवानिमित्त घरोघरी मातेचं विधिवत पूजन करण्यात आलं. या सणानिमित्त सर्व कुटुंब एकत्र येऊन एकमेकांच्या भेटी गाठी घेतात आणि दुसऱ्या दिवशी विधिवत मिरवणूक काढून विसर्जन केले जातं. एक राखी जवानांसाठी अनोखी रक्षायात्रा शिर्डीतून श्रीनगरकडे रवाना झाली. जवानांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या उपक्रमांतर्गत राख्या पाठवल्या जातात. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि संजीवनी सैनिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या यात्रेचा साईबाबा मंदिराजवळून शुभारंभ झाला. ही यात्रा जवळपास 2250 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. अहिल्यानगरात विद्यार्थिनींनी महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी हे शहरातील कचरा उचलून शहर स्वच्छ करण्याचं काम करतात. या कर्मचाऱ्यांच्या प्रति कृतज्ञता म्हणून विद्यार्थिनींनी कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधन सण साजरा केला. सुरक्षित फुटपाथ मिळणं हा पादचाऱ्यांचा मूलभूत हक्क आहे. पुढील 4 आठवड्यात सुरक्षित फुटपाथसाठी नियम बनवा, अन्यथा न्यायालयच अॅमिनिसिक्युरिटीच्या मदतीनं पुढील कारवाई करेल असा इशारा सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि राज्य सरकारांना दिला.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे जवळपास 1.5 लाख खातेदार अखेर सारस्वत बँकेच्या छत्राखाली येणार आहेत. सारस्वत बँकेच्या आणि न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या भागधारकांनी त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विलिनीकरणासाठी मान्यता दिली. आजपासून विलिनीकरणाला सुरुवात होणार आहे. राज्य सरकारनं सुरू केलेल्या 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत म्हाडाला आतापर्यंत केवळ 20,000च्या दरम्यान घरं उपलब्ध झाली आहेत. योजनेनुसार म्हाडाच्या विविध मंडळांना 2 लाख घरं उपलब्ध होणं अपेक्षित होतं. त्यामुळे गरिबांसाठीच्या हजारो राखीव घरांवर पाणी सोडावं लागलंय. वाहनांच्या PUCचे दर बदलणार आहेत. 4 वर्षानंतर नवे दर लागू करण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या. विविध राज्यांच्या अभ्यासासाठी परिवहन विभागाकडून समिती स्थापन करण्यात आली. सध्या जुन्या दरानुसारच PUC देण्यात येते, मात्र लवकरच हे दर बदलण्यात येणार आहे. नागपूर ते मुंबई या समृद्धी महामार्गावर सुसाट वेगानं धावणाऱ्या वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवले जात आहेत. वेगमर्यादेचं उल्लंघन झाल्यास ऑनलाईन दंड आकारला जाणार आहे. अपघात रोखण्यासाठी महामार्गावर विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागानं यंदा 4 महिन्यात 74 लाख टन मालवाहतूक करत 15 वर्षातली सर्वाधिक नोंद केली. गेल्या वर्षी याच कालावधीत 73 लाख टन मालाची वाहतूक करण्यात आली होती. त्यामुळे आर्थिक वर्षात मालवाहतुकीत 1.5% वाढ नोंदवण्यात आली. रेवा पुणे आणि जबलपूर रायपूर एक्सप्रेस सुरू झाली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 3 महिन्यांपूर्वी याची घोषणा केली होती. त्यामुळे गोंदियाकरांनी आनंद व्यक्त केला. जबलपूर रायपूर या गाडीला आमदार विनोद अग्रवाल आणि खासदार प्रशांत पडोळे यांनी हिरवा झेंडा दाखवला. महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या 3 राज्यातल्या प्रवाशांना दोन्ही गाड्यांचा लाभ होणार आहे. मुंबई पुणे बंगळुरू या द्रुतगती महामार्ग प्रकल्पांतर्गत मुंबई ते पुणे असा नवा द्रुतगती महामार्ग बांधला जाईल. अटल सेतू संपतो तिथून हा महामार्ग सुरू होईल आणि पुणे वर्तुळाकार रस्त्याला जोडून पुढे पुणे बेंगळुरू द्रुतगती महामार्ग मिळेल. या महामार्गामुळे मुंबई ते पुणे अंतर केवळ 1.5 तासात पार करता येईल. आता चित्रीकरणासाठी भुयारी मेट्रो गाडीचं स्थानक आणि डेपो भाड्यानं दिलं जाणार आहे. अपेक्षित प्रवासी संख्या गाठू न शकल्यानं ही मार्गिका चालवण्याचा खर्च भागवण्यासाठी MMRCनं हे नवीन धोरण आणलंय. 24 तासाच्या चित्रीकरणासाठी जवळपास 26 लाख रुपये आकारले जाणार. मुंबई महापालिकेनं शहरातील खड्डे बुजवण्याचं काम वेगानं सुरू केल्याचा दावा असला तरी अद्याप 1212 खड्डे शिल्लक आहेत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना वाहन चालकांसह गणेश भक्तांनाही यामुळे अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेनं कबूतरखाना बंद करण्यासाठी तीव्र मोहीम सुरू केली. याविरोधात पक्षीप्रेमी, साधू संत आणि नागरिकांनी संताप व्यक्त केला. याची दखल घेत मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र लिहिले. न्यायालयाच्या निर्णयाचा मान ठेवत सुवर्णमध्य काढण्याचं आवाहन त्यांनी पत्राद्वारे केलं. साताऱ्यातील सैनिक स्कूलला एअर मार्शल सुनील काशीनाथ विधाते यांनी भेट दिली आहे. यावेळी शाळेच्या वतीनं विधात्यांचं गार्ड ऑफ ऑनरनं स्वागत केले. त्याचबरोबर विधाते यांनी विद्यार्थ्यांना भारतीय वायुसेनेतील अनुभव कथन करत दलात सेवा देण्याची प्रेरणा दिली.
साताऱ्यातील कराडमधील प्रीतीसंगम घाटावर मगरीचं दर्शन झालं. छायाचित्रकार सुरेश पवार यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्यानं मगरीचं चित्रीकरण केलं. या परिसरात वारंवार मगरीचं दर्शन होत असल्यामुळे नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं. जुन्नर तालुक्यातील पर्यावरणप्रेमी रमेश खरमाळे यांना राष्ट्रपती भवनमध्ये होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आमंत्रण पाठवण्यात आले. खरमाळे यांनी ऑक्सिजन पार्कसारखा उपक्रम राबवून पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले. त्यांच्या या कार्याची दखल घेत खरमाळेंना स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी खास आमंत्रण देण्यात आले. तमिळनाडूमधील थमिराबरानी नदीच्या पात्रात जलचर पक्ष्यांची संख्या वाढते. तिरुनेलवेली, तेनकासी आणि थुत्तुकुडी जिल्ह्यातील थमिराबरानी सिंचन तलाव हे पक्ष्यांसाठी महत्त्वाचं अधिवास आहे. तर पावसाळ्यात जलाशय भरल्यास या ठिकाणी मोठ्या संख्येनं पक्षी येतात.
हा माणूस इथं बॅग ठेवून आणि बाकी
कसारा ते कल्याण दरम्यान लोकल ट्रेनमध्ये रोज प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांच्या एका ग्रुपनं सीट राखून ठेवण्यासाठी दादागिरी केली आहे. शेजारच्या 2 सीटवर आपली बॅग ठेवत आमचा माणूस येणार आहे, दोन्ही सीट आमच्या आहेत, तुम्हाला जे करायचंय ते करा असं त्यांनी म्हटल्यामुळे इतर प्रवाशांचा गोंधळ उडाला.
सीटवर बॅग ठेवली म्हणजे काय तुमची जागा झाली?
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे मुंबई ते अहमदाबाद दरम्यानचा प्रवास केवळ 2 तास 7 मिनिटात पूर्ण होईल, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. या प्रकल्पाचं काम जलद गतीनं सुरू आहे. राज्यात अवयवदानाचं प्रमाण वाढावं यासाठी राज्यात आजपासून विविध उपक्रमांनी अवयवदान पंधरवडा सुरू झालाय. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी रविवारी अर्ज भरून याचा प्रारंभ केला. 15 ऑगस्टला अवयवदात्यांच्या कुटुंबियांचा सन्मान होणार आहे.